नमस्कार सभी को। मैं आज आपको महावीर ड्रेसेस के बारे में बताना चाहता हूं। महावीर ड्रेसेस सिर्फ एक दुकान नहीं, बल्कि हर छात्र की ज़रूरतों का पूरा समाधान है। यहाँ पर आपको मिलती है बेहतरीन गुणवत्ता वाली स्कूल ड्रेसेस सभी साइज में। इसके साथ साथ यहाँ उपलब्ध हैं मजबूत और स्टाइलिश स्कूल बैग, आरामदायक टिफिन बैग, टिकाऊ वाटर बॉटल और बारिश से बचाने के लिए रंग बिरंगे छाते। यहाँ की टाई और बेल्ट्स भी बहुत अच्छे क्वालिटी की होती हैं, जो हर स्कूल की ड्रेस को पूरा लुक देती है। महावीर ड्रेस में हर स्कूल की यूनिफॉर्म, एक्सेसरीज और ज़रूरी सामान एक ही जगह पर मिल जाते हैं, वो भी बहुत ही उचित दामों पर। तो अगर आपको चाहिए एक भरोसेमंद और क्वालिटी वाला विकल्प, तो एक बार ज़रूर आइए महावीर ड्रेसेस पर। धन्यवाद।
बुलढाण्यात पिसाळलेल्या कुत्र्यांचा हैदोस, 14 जणांना घेतला चावा, जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू. बुलढाणा शहरामध्ये पिसाळलेल्या कुत्र्याने दिवसभरापासून चांगलाच हैदोस घातला आहे. शहरातील संगम चौक परिसरातील जिजामाता प्रेक्षागार, जयस्तंभ चौक, हिरोळे पेट्रोल पंप या परिसरात आणि विविध भागातील तब्बल 14 जणांना एकाच पिसाळलेल्या कुत्र्याने चावा घेतला आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात सकाळपासूनच एका पाठोपाठ एक रुग्ण दाखल झाले. यामध्ये लहान बालके, युवक व महिलांचाही समावेश आहे. हे रुग्ण कुत्रा चावल्यामुळे रुग्णालयात दाखल झाले. सर्वांना चावणारा कुत्रा हा एकच असल्याने या कुत्र्याला युवकांनी मारून टाकल्याचे सांगण्यात आले आहे. तर जखमी असलेल्या 14 जणांवर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू करण्यात आले आहे. या जखमींमध्ये सूरज पवार, सुमन कोरडे, ध्रुव कोरडे, आकाश देठे, सतीश परसे, गौरव शेळके, कार्तिक नेमाने, भीमराव वाघ, शेख हाफिज, शेख सलीम, देविदास तांबे, सुरेखा लहाने, कुसुम पवार, हिमांशू गुप्ता, मोहन बोर्डे असे कुत्र्यांनी चावा घेतलेल्या लोकांची नावे आहेत.
राहू दे, राहू दे.
राहू दे, राहू दे, राहू दे.
मी रस्त्याने चाललो होतो गाडीवर, त्याला क्रॉस केलं. माझं लक्ष नव्हतं, मागून आलं, डायरेक्ट पाय.
कुठली घटना आहे?
ही मलेरिया ऑफिस जवळची.
अच्छा.
पैर तो काटा उसके, पैर थोड़ा.
बुलढाणा शहरामध्ये कुत्रा चावल्याची घटना घडली आहे. किती रुग्ण आपल्या इथे दाखल
एक आपल्या बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आतापर्यंत 14 रुग्ण हे रिपोर्ट झालेले आहेत आणि आपले जे डॉग बाईटचे जे नॉर्म्स असतात, त्या नॉर्मनुसार आपण त्यांना त्यांची ट्रीटमेंट केलेली आहे. त्यामध्ये दोन प्रकारची ट्रीटमेंट असते. एक जखमा जर कमी असतील आणि त्याला फक्त चाटलेलं असेल किंवा त्याला फक्त स्क्रॅच आलेले असतील, तर तशा वेळेस आपण कॅटेगरी 1 वुंड म्हणतो. त्याचं ब्लड निघाला असेल किंवा थोडीशी डीप वुंड असेल तर कॅटेगरी 2 आणि एक एक कॅटेगरी 3 प्रकारच्या वुंड्स असतात. त्यानुसार त्यांना आपण व्हॅक्सिन्स आणि इम्युनोग्लोबुलिन्स ह्या रुग्णांना देत असतो. सर्व प्रकारच्या व्हॅक्सिन्स आणि इम्युनोग्लोबुलिन सद्यस्थितीमध्ये जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा येथे अवेलेबल आहे. त्यामुळे कुठलीही काळजी करण्याची गरज नाही.
ज्यांना कुत्रा चावलेला आहे ज्यांना किंवा स्टिचेस जास्त आहे, अशा रुग्णांना काय?
आपण अशा वेळेस जर असं वाटलं की इन्फेक्शनचे जास्त चान्सेस आहे, तर आपण रुग्णांना ॲडमिट ठेवतो. ॲडमिट ठेवून एक 2 ते 3 दिवस त्यांना अँटीबायोटिक्स देतो. अँटीबायोटिक्स देऊन जर आपण ड्रेसिंगला आपल्याला जखम अजूनच खराब असेल, तर त्यावेळेस अजून ट्रीटमेंट कंटिन्यू करतो आणि ज्यावेळेस योग्य वेळ असेल त्यावेळेस रुग्णाला डिस्चार्ज करत असतो.